Hello friends, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज मी म्हणजे आता मी चालली माझ्या भावासोबत गाडी सर्व्हिसिंगला टाकायची त्याच्यासाठी. त्याच्यामुळे पटकन आवरले आज. आता मी नाश्ता करून घेते, दाखवते तुम्हाला. तर मी आता नाश्ता करून घेते. म्युस्ली खाते मी, म्युस्ली. फास्ट फास्ट नाश्ता करून घेते. आता मी जाऊन येते माझ्या भावासोबत. मी घरी आली आहे किती वेळची. आता मी परत मम्मीसोबत चालली ते सांगायला. आता मग हां, इन्व्हिटेशन द्यायला चाललं आहे आमचं. इन्व्हिटेशन द्यायला चाललं आहे. बाय. येते मी जाऊन. आता मी जेवण करते आहे. बघा, कालची भाजी आणि मेथीची भाजी आहे, कारण की मम्मीने मुगाची डाळ बनवली, जे की मला बिलकुल आवडत नाही, म्हणून मी हे खाते आहे. या जेवायला. आणि इकडे माझा भाऊ पण जेवण करतोय. ज्याला पण मुगाची डाळ नाही आवडत, म्हणून मेथीची भाजी खातोय. माझं जेवण झालं आता आणि आता मी झोपणार आहे. झोप येते. मी असं रोज म्हणते की मी झोपणार, मी झोपणार, पण मी झोपतच नाही. मम्मी मला काही ना काही काम सांगते लगेच. काय हां सांगत नाही का मग? आता मी बघते काय करायचं, नाहीतर असंच मोबाईल बघत आणि मग थोड्या वेळाने लगेच. आता किती वाजले मम्मी? 2 वाजले. मग थोड्या वेळाने लगेच आवरायला लागल, कारण की कार्यक्रम आहे ना आज, तर मग पहिलेच आवरायला लागल. आता माहीत नाही मी काय करते. वरच्या म्हणजे फोन बघतच बसते आता मी थोडा वेळ. मम्मी बघा टाइमपास करते.
टाइमपास.
टाइमपास.
साफसफाई कोण करते?
मी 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 फरशी पुसली.
मस्त, फक्त फरशी पुसली, दुसरं?
फरशीच पुसली ना मग. आणि जेवण पण नाही केलं का? ते आजीचं TV बघण्यासाठी चाललंय, रिमोट दे, रिमोट दे. जेवता जेवता TV बघायला लागते आजीला. हे बघा कशी बसली. TV शिवाय जेवण जात नाही आजीला, जसं माझं मोबाईलशिवाय जेवण जात नाही मला. आता मी करते काहीतरी. माझं फेसवर पिंपल्स येत चालले आता. मला ह्याचं काहीतरी करावं लागणार आहे.
लावते मी त्याला. जर काही सोल्युशन असेल तर सांगा, पण मी ते करणार नाही, कारण की माझ्याकडे आहे त्याचं ऑलरेडी सोल्युशन पिंपल्सचं. जर तुम्हाला सोल्युशन पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट्स करा, मग मी तुम्हाला पण सांगेन ते सोल्युशन काय. एका दिवसात पिंपल जाते त्यांनी. मी विचार करते की मी काय घालू इव्हिनिंगचा प्रोग्रामला. आता बघावं लागेल मला काय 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 नाही. नाहीतर एक नवीन ड्रेस आहे, मी तोच घालेल. मी दाखवेल तुम्हाला मी काय घालणार आहे. हा, यांनी माझी जागा पकडून घेतली, मला जागाच नाही बसायला. माझ्या बेडवर बसलाय. हे बघा कसं बसलाय माझ्या बेडवर आणि मी इथं खाली बसली. मी बोलली ना की मला झोपू देत नाही कोणी. आता झोपेतून माझ्या भावाने उठवलं आहे मला, गाडी आणायला जायचं आहे. झोपलीच होती मी तर लगेच उठवलं त्याने. आणि मम्मीने पण उठवलं, रांगोळी काढायची रांगोळी काढायची म्हणून. एक तर मला रांगोळी काही येत नाही. आता बघू, मी आधी गाडी घेऊन येते आणि आल्यावर बघू रांगोळी काढायची की नाही. यांनी उठवलं मला, यांनी उठवलं, यांनी झोपू दिलं नाही मला. येते मी जाऊन. आम्ही ना आत्ता गाडी घेऊन आलो आणि ना सगळं जे सांगितलं होतं ते सामान पण घेऊन आलो. आणि घरी आल्यावर मम्मीनी अजून विसरली, मम्मीने आम्हाला सांगितलंच नाही येणार आहे. तर पेढे आणायचे होते म्हणे. आता आम्ही परत चाललो पेढे आणायला. अशी तर आमची मम्मी आहे. आलं घरी आल्यावर सांगते की पेढे राहिलं, पेढे राहिले. आता पेढे आणायला चाललो आम्ही. आणि मला घरी जाऊन आता रांगोळी पण काढायची. मम्मीने आरती काढली आहे, बघू आता तोपर्यंत काढली तर काढून घेऊ मम्मी, नाहीतर मग हां, फोन पण आम्ही घराजवळ आलो आणि पप्पानी म्हणजे मम्मीने पप्पाला फोन लावायला लावला, पेढे आणायला सांगा म्हणून.
त्यांनी फोन मी कधी लावायला लावला? तिने दारात आल्यावर फोन लावला तिने.
आणि आम्ही पोहोचलो पण होतो घराजवळ. जाऊ दे आता, अशी कामं असतात बाबा दुनियाची. आणि एक तेवढं ऊन आहे.
भाई ये वाला
काजू कतली 1000 रुपये किलो आहे.
सबसे ऊपर वाला 520 रुपये किलो.
टेस्ट मस्त आहे. कंदी पेढा घेतला आम्ही. बघा, कंदी पेढा बघा. हे इकडं कलाकंद. वाव, किती भारी दिसत, टेम्पटिंग दिसत. हे बालुशाही. याला काय बोलता रे? मैसूर पाक.
मैसूर पाक.
हा, मैसूर पाक.
काजू कतली.
260 रुपये.
हे बघा, मम्मीने रांगोळी काढली. मम्मीला जरा पण दम नव्हता मम्मीला मी यूज तर मम्मीने काढून घेतली. मम्मीची रांगोळी पुसली आम्ही. आता मी काढते रांगोळी. काय माहिती आता मी कशी काढते, बघू.
बघते आता तू, मग तुझ्या पप्पांना कोणती आवडते देखून काढ.
हे बघा, झाली माझी रांगोळी कंप्लीट. कशी वाटते सांगा. मला काही येत नाही, मी बघून बघूनच काढली. पप्पा म्हणता काय चांगली नाही आहे. मला येत नाही रांगोळी.
काय येतं तुला?
हे मम्मीनी व्हिडिओ बनवता.
हे येत नाही, ते येत नाही, काय येतं काय?
व्हिडिओ बनवत आहेत मला. हे बघा, हे मम्मीने काढले आणि ही रांगोळी मी काढली. हे बाजूला थोडंसं हे झालं आहे, ते मी काढत होती वेगळं, पण मला काही जमलं, मला जमलंच नाही, मग मी हे काढलं. सांगा कमेंट कर कशी आहे. बापरे, थकली मी आता. मम्मी म्हणूच नाही शकत तू काय काम करते. मी व्हिडिओमध्ये टाकलेले मी काय काय काम केले आज दिवसभरात. हसते मम्मी. आता मी चेंज करते, चेंज.